हे बघा, इथे आता ब्लॉग लावलाय आपला, जो टाकलेला आहे आज, सुरभी आली घरी पार्ट वन, तोच बघतोय आपण टीव्ही. आणि इकडे परी जी आहे, परी ती भांडी घासते. क्या भांडी घासिंग. आणि सुरभीचं दर्शन झालेलं आहे तुम्हाला ब्लॉग मध्ये. अं, घरच्या घरी आली सुरभी.
कचरेवाली आली, सोनं कचरा नाही.
हे असं सुपरविजन असतं इथं, असं ही सुपरविजन करते. कचरा टाका, भांडी घासून घ्या, हे हे तिला आम्ही सुपरविजनचं काम दिलेलं आहे हिला, असा विषय आहे. इथे तिच्या भिंती, अं, पाणी गरम होतं. काय आज का ठेवलेलं तिथे?
दे आता, घेऊन जा. गरम होता.
हा काय?
जा टाक पटकन.
हा, हे बघा, अशी वजन बिजन उचलायची काम आहे ना छोटी मोठी. सोना करती है, मैं करता है, वो करता है, इसको आराम देता है, लेकिन घर में चलने को बोलता है. आणि लास्ट टाइम तिला चालायला ना इकडे नेलं होतं. हा ब्लॉग ना तुम्ही लोक जाऊन बघा, मज्जा आहे त्याच्यात की कशी ती चालायला गेली आणि काय केलं शॉपिंग करताना, कसं बायकांना मजा येते अं, बघायला फिरायला नाही का, असा विषय आहे. म्हणजे तेव्हा अशी थकावट वाटत नाही, काहीतरी इंटरेस्ट असतो मेन म्हणजे, असा विषय. ते ते छोट मोठं ती काय करते, सुपरविजन आम्हाला करते घरामध्ये, इतर गोष्टी बोलत नाही. आज सकाळी काहीतरी तिथं थोडीशी नाराज झाली आहे माझ्यावरती.
इससे बड़ा रहते क्या ज़्यादा मोठा?
नाराज आहे क्या महाराज? तर महाराज नाराज है क्या?
गादीवर ना?
कुछ बोलोगे क्या ब्लॉग में लोगों को?
गादीचे
काय नाही बोलत.
फेमस डायलॉग, हा डायलॉगला फेमस करून टाका.
किती दिन तक है ये?
हा जो मीम आहे हा फेमस करून टाका, काय नाही बोलायचं म्हणून. हे बघा, हे असं वन एक्स मध्ये घेतलं ना चित्र असं क्लिअर होतो.
एक दीड महिना झाला काय टाकले नाही. जेवणाचं नाही टाकलं तर दुसरे पण व्हिडिओ टाकले नाही ना, मग मला बडबड करून दिलं जा तिकडे.
साइज वाइज उसका प्राइस रहेगा. दो दो हजार रुपये.
वा तिकडं.
एक जेन्युअन रिएक्शन आहे, कारण की कसं आहे, तिची इच्छा होती खूप.
ते पण लोक ते दोन हजार हे जास्त ये ये धुणे का है, ये धुणे वाला है.
आता जवळजवळ चार हजार सबस्क्रायबर व्हायला आलेत आपले, पन्नासच सबस्क्रायबर बाकी आहेत चार हजार सबस्क्रायबर व्हायला. कसं वाटतंय
बघा, कोणाला गाद्या पाहिजे.
मध्ये तुझं ऑपरेशन वगैरे सगळ्या गोष्टी होत्या, त्याच्यामुळे आपण थांबवलेलं ना ते. मागून तुम्हाला माझा आवाज येतो, जरा आवाज बंद कर का त्याचा, आवाज बंद कर.
बोलली होती मी टाकायला बोलली होती मी.
हा हो, पण मी कामाच्या गडबडीत तुला येणं जाणं तिकडे, पोरींना कधी आण कधी ने कधी सोड, त्याच्यामध्ये जरा ब्लॉग नाही झाला तो. आणि मी बहुतेक वेळेला काय झालं माहितीये का, माझं काय झालं माहितीये का मित्रांनो, मी जेवण घरी बनवलंच नाही. एक दोनदा बनवलं असेल किंवा या मुली घरी होत्या ना तेव्हा चिकन भात वगैरे डाळ भात वगैरे असं कधीतरी बनवलं, खिचडी वगैरे बनवली तर, म्हणजे जे मी गोष्टी बोललो ना एवढ्या तीन चार वेळाच गोष्टी बनवलेत. एकदा परीने चपात्या केल्या होत्या, ते पण ब्लॉग आहे तो बघा.
आणि एकदा पुऱ्या पण केलत्या.
हा, म्हणजे त्या चपातीचाच हे प- फिरवून नाही का, त्याच्यावर झाकण फिरवून आणि पुऱ्या बनवल्या होत्या.
हा.
असं आहे. कुछ बोलोगे महाराज?
काय नाही.
महाराज नाराज क्यों है हमारे ऊपर?
आता मी थोड्या दिवसात टाकेल जेवणाचे व्हिडिओ, बघतील लोक.
हम्म. ती पब्लिक आहे ना तुझी.
हा, मग थोडे दिवस ब्लॉग टाकायचे, थोडे दिवस जेवणाचे टाकायचे कधी कधी. आता बरं नाही म्हणून.
नाही, आपण काय करूया माहितीये का, आता तिला बरं नाही म्हणजे तिला सांगितलं नाही ना, त्यामुळे आपण जास्त हे नाही करत आहे. थोडं थोडं करते ती जरी तिच्या मानाने. असं आहे. <clears throat> माझा <clears throat> मनात असा विषय आहे की जे कुकिंगचं करते ना, आठवड्यातून एक दोन व्हिडिओ टाकेल ती कुकिंगचे, बाकी आपले ब्लॉग्स येत राहतील रेग्युलर, कारण की चॅनल एकदा मॉनिटाईज झालं तर आपण त्याच्यावरती कंटेंट टाकणं गरजेचं आहे, असा विषय आहे. म्हणजे मूळ मूळ मुद्दा हा आहे. हा
मी बोलते का मग त्याच्यामुळे बोलते तुम्हाला.
हा
मग बोलल्यावरती मग राग येतो.
माईक मला असा घ्यावा लागतो ते करायला.
घ्या तुमच्याकडेच माईक ना बोला वा तिकडे.
महाराज मेरे पे नाराज हो गया, मैं ब्लॉगिंग शुरू किया ना आज बहुत दिन के बाद, तो मेरे पे नाराज हो गया महाराज. काय बोल, हंड्रेड डॉलर झाले नाही म्हणून ती नाराज झालेली आहे की हंड्रेड डॉलर मला करायचे होते.
आतापर्यंत वाढले असते, तुमच्यामुळे झाले.
हो, झाले असते. ऍक्च्युली अजून पहिलं पेमेंट आलेलं नाहीये तिचं, ते गुगल पिन वगैरे ते सगळं आलं, ते ब्लॉग्स आपण टाकले, तुम्ही बघितले, <clears throat> पण अजून हंड्रेड डॉलर नाही अजूनपर्यंत. काय अं, किती तीस एकतीस झालेत ना? हा, एकतीस बत्तीस डॉलर झालेले आहेत. म्हणजे खूप टाइम लागतो. व्ह्यूजवर आहे सगळे, व्ह्यूजवरती जे ऍड येतात ना, उसका सब खेल आहे.
आता एक महिना झाला, एक महिना झाला व्हिडिओ बनवत नाही, एक महिना झाला व्हिडिओ बनवत नाही ना काय नाही.
कारण आपल्याकडे काय आता काय स्पॉन्स
तेच व्हिडिओ गेले असते ना पुढं, बनवले असते तर गेले असते ना.
अरे पण काय आहे, मी कामाला इकडे, मी काय तिथे जास्त तुझ्याकडे फेरी मारू मारत नव्हतो, मग काय दाखवणार?
माझ्याकडे पण तुम- तुम्ही स्वतः घरात जेवण बनवायचा ना, अख्खा बाहेर सगळे पैसे घालवायचे खादाडून.
अरे मी फार कमी कमी वेळा जेवण बनवले मी. मी फार कमी वेळा घरी जेवण बनवले, कारण कसं होतं, सकाळी उठा जा कामावर किंवा दुपारच्या जा, मग त्याच्यामध्ये ते जेवण बनवताना ना ऍक्च्युअल मध्ये सांगतो मी, माझं काय माहिती की मी कधीतरी जेवण बनवणारा माणूस आहे, त्याच्यामुळे मला लागतो टाइम, दोन तीन तास त्याच्यात जातात लिटरली, ते दोन तीन नाही चार तास लागतात.
काचेच्या खिसणीने नको तो तवा करू जास्त गरम,
तर मग तो जरा गडबड घोटाळा होतो तिथे, असं आहे.
काचे खराब होतात ते.
त्याच्यामुळे मी कंटाळा मीच कंटाळा केला, <coughs> माझी चुकी आहे, मी कंटाळा केला, नसता केला तर दाखवला. अशा पण गोष्टी. ठीक आहे, म्हणजे जनरली मेन मेन ज्या गोष्टी होत्या त्या तुम्हाला मी दाखवल्या आहेत ब्लॉगमध्ये. म्हटलं असं एकदम किचकाटा नको करायला. लेकिन अभी से सुधार करेगा ना भाई, आज से हा, नहीं तो हमारा हमारा महाराज है ना, का नाही करत?
मला माहित आहे तुम्ही का नाही ब्लॉग करत हे पण माहित आहे मला. तर तुम्ही बोलले शंभर डॉलर झाले, पहिला बेमीन आला तर मी तंबाखू सोडत, पण तुम्ही काय तंबाखू सोडायची नाही म्हणून तुम्ही ब्लॉग नाही करत असं बोला ना.
आयुष्यपत आयुष्यपत मैं बोला है ना तो करेगा, मैं बोला है तो करेगा.
बरोबर आहे.
व्यसन आहे जे आहे ते आहे, आपण काय घाबरत नाही कोणाला.
कारण की ते तो
काय
चॅनल वरती पण डॉलर जमा झाले होते, वॉच टाइम कव्हर झालेला, सगळं झालेलं. दीड वर्ष झालं त्या गोष्टीला, दीड दोन वर्ष ते सगळं होऊन सुद्धा तुम्ही दाखवत नाही.
हा, माझं चॅनल पण आहे, चॅनल त्याच्यासाठी जरा वेगळा विचार केलाय मी, कारण की ते जे मी कंटेंट करतोय ना त्याच्यावर कॉपीराईट येण्याचा चान्स भरपूर असतो, कॉपीराईट येण्याचा.
लॉकडाऊन मध्ये ते हे झालं तुमचं. पब्लिक पण भरपूर होती, पब्लिक पण भरपूर होती तिथे.
त्याच्यामुळे मग ते न करता मी माझा वेगळाच, म्हणजे जे सांगतो मी तुम्हाला, नाही सांगितलं तर माझं म्युझिकचं चॅनल आहे, तर म्युझिक बनवायची आणि असं जी प्रोसेस आहे ना त्याचे बिहाइंड the सीन्सचा तो जो व्लॉग आहे तो त्या चॅनलवरती मी टाकत जाईन, जेणेकरून माझे दोन्ही जे चॅनल आहे एकमेकांशी रिलेव्हंट राहतील, म्हणजे एकमेकांशी जोडून राहतील.
तेवढी मेहनत करून फायदा
म्हणजे जो माझा सुयोग डेली ब्लॉगचा चॅनल आहे त्याच्यावरती मी काय प्रोसेस करतो गाणी बनवताना, काय करताना, ते सगळं दिसेल. दुसरी गोष्ट, सुयोग डेली सुयोग शिलवंत ऑफिशियल जे चॅनल आहे माझं, त्याच्यावर मी गाणीच टाकतो, ते गाणी पण येतील. असा आहे मेन विषय. ओके,
त्याचे पैसे कधीच चालू झाले असते तर ते पण तुम्ही थांबून ठेवले स्वतःनेच, स्वतःच्या पायावर स्वतःने कुऱ्हाड मारायची अशी विषय.
हो, कुऱ्हाड घातली. हो हो हो, बरोबर. हा, माझी चुकी आहे, खरं सांगतो मी. पण ते कसं आहे, माझं ऍक्च्युली ना लक्ष डायव्हर्ट होतं, कारण की काम करो ये करो मग तो आदमी थक जाता है, तो इसकी वजह से होता है. लेकिन अभी वो करके नहीं चलेगा भाई. जर हे करायचं आहे तर आयुष्यभर करण्यासाठी आहे. म्हणजे हे मी सेल्फ मोटिवेशन मला स्वतःला असं देत असतो मी की आयुष्यभर आपल्याला करायचं तर असं थकून नाही चालणार, हे करून नाही चालणार, आणि गरजेचं असतं. कारण बऱ्याच वेळेला ते मोबाईलच्या ह्याच्यातच मी काय बोलतो ते व्हिडिओ बघण्या बघण्यातच गुंगून जातो. बऱ्याच लोकांबरोबर असं होत असेल, तुमच्यासोबत पण होत असेल तर सांगा जरा. आणि हा ब्लॉग माझ्या मते आता काय सुरुवात केली आहे आत्तापासूनच, तो आठ आठ नऊ मिनिटाचा तो इथंच झालाय असं आहे. आहे ना? महाराज बहुत नाराज आहे. ठीक आहे, चला पुढे काय हे होते ते दाखवतो. परीचं भांडी बिंडी घासून झालेली दिसत आहेत आहे ना?
आता हिला मांडायला सांगा.
ए बारको पोरगो उसको मांडो. ती पण ब्लॉगच बघते वाटतं तिथे, ब्लॉगच बघते ना, दुसरं काय बघते आपला? हा बरोबर, उधर टीव्ही पे भी चालू आहे, उधर भी चालू आहे असं, आणि इथे लाईव्ह ब्लॉग चालू आहे असं आहे ना ना हा ठीक आहे, चलो भेटूया तुम्हाला थोड्या वेळात.
आतमध्ये पण चालेल.